शिरपूर तालुक्यातील मोजे बलकुवे येथील ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप अशोक चव्हाण यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केले असल्यामुळे राकेश रमेश पाटील यांनी जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे अपात्र होण्याकामी अर्ज दाखल केला होता. सदर अर्जाची चौकशी होऊन गटविकास अधिकारी शिरपूर यांनी पाठवलेल्या चौकशी अहवालात सरपंच प्रदीप अशोक चव्हाण यांची आजी नामे वत्सलाबाई दंगल पाटील यांनी 296.82 चौरस फूट एवढे जास्तीचे बांधकाम करून ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण केल्याचे आढळून आले. तसेच सरपंच प्रदीप अशोक चव्हाण हे त्यांची आजी नामे वत्सलाबाई दंगल पाटील यांच्या एकत्र कुटुंबात मुलाबाळासोबत राहत होते. म्हणून जिल्हाधिकारी धुळे यांनी प्रदीप अशोक चव्हाण यांची आजी नामे वत्सलाबाई दंगल पाटील यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यामुळे प्रदीप अशोक चव्हाण यांचे सरपंच पद दिनांक 14/1/2025 रोजी अपात्र घोषित करण्यात आलं आहे.
बलकुवे गावातील सरपंच प्रदीप अशोक चव्हाण यांनी गावात अतिक्रमण केल्याबाबत तक्रारदार राकेश रमेश पाटील यांनी त्यांच्याविरुद्ध महाशय जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे अर्ज दाखल केलेला होता आणि त्या अर्जाच्या चौकशीमध्ये वत्सलाबाई दंगल पाटील म्हणजेच प्रदीप अशोक चव्हाण म्हणजे सरपंच यांची आजी हे एकत्रात राहत होते आणि ते एकत्र घरात राहत असताना त्यांच्या घरात 296 चौरस मीटर चौरस फूट एवढं अतिक्रमण असल्याबाबतचं महाशय गट विकास अधिकारी सो यांनी रिपोर्ट सादर केला आहे आणि त्याप्रमाणे महाशय जिल्हाधिकारी सो धुळे यांनी अतिक्रमण केलेलं आहे असं सिद्ध झाल्याने त्यांना दिनांक 14/1/2025 रोजी प्रदीप अशोक चव्हाण यांना सरपंच पदावरून रद्दबादल केलं आणि त्यांचं पद निकामी केलं. सदरचा अर्ज हा अर्जदाराकडून मंजूर करण्यात आला.